मला अशा खालच्या लेवलच्या कृत्य करणे हे भाजपच्या रक्तात नाही.
कोणत्याही याच्यात काही झालं तर भाजपनीच केलं असं त्यांचा दृष्टिकोन आहे आणि कोणताही विषय आला तर त्यात भाजपवर टीका करण्याशिवाय त्यांनाही मला असं वाटतं झोप येत नाही.
आरोपी हा कुठल्याही पक्षाचा असो, तो आरोपी आहे.
आज माननीय शरद पवार साहेब असतील किंवा सुषमा अंधारेजी असणार, यांनी ज्या प्रकारे टीका केली, मला असं वाटतं की त्यांनी त्यांना कावीळ झालेला आहे आणि ते कोणत्याही याच्यात काही झालं तर भाजपनीच केलं असं त्यांचा दृष्टिकोन आहे आणि कोणताही विषय आला तर त्यात भाजपवर टीका करण्याशिवाय त्यांनाही मला असं वाटतं झोप येत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं याला राजकीय रंग न देता कोण आरोपी आहे, कोणी त्यांच्यावर हल्ला केला याचा शोध घेऊन लवकरात लवकर त्याला अटक झाली पाहिजे आणि त्याला जोही दोषी असणार त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
भारतीय जनता पार्टीचा काही संबंध नाही आणि आम्हाला अशा खालच्या लेवलच्या कृत्य करणे हे भाजपच्या रक्तात नाही. परंतु दीपक काटे यांनी प्रवीण गायकवाड यांच्याबद्दल त्यांना त्या ठिकाणी शाई फेकणे किंवा वंगण फेकणे वगैरे जे काही घटना केली आहे ही चुकीची आहे. दीपक काटेंनी केलेलं कृत्य चुकीचं आहे, त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. आणि आमचा वगैरे फार संबंध नसतो, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, बुके द्यायला आला तर फोटो काढले. पण प्रवीण गायकवाडच्या केसबद्दल मी जे काही प्रकरण झालं त्याबद्दल खरं तर दीपक काटेवर कारवाई झाली पाहिजे आणि यावर प्रवीण गायक प्रवीण गायकवाडच्या केसचा भारतीय जनता पार्टीचा कुठलाही संबंध नाही. आणि आरोपी कुठलाही असो, कोणत्याही पक्षाचा असो, आरोपी हा कुठल्याही पक्षाचा असो, तो आरोपी आहे. दीपक काटेंनी प्रवीण गायकवाडसोबत असं वर्तन करायला नको होतं आणि हे भारतीय जनता पार्टीला मान्य नाही.
सर, हिंदी में बताइए, प्रवीण गायकवाड़ ने जो आपका आपका आरोप लगाए हैं।
एक सुषमा अंधारेने तुमचं नाव जोडलं त्या ट्विटमध्ये.
देखिए, भारतीय जनता पार्टी के ऊपर और हमारे नेताओं के ऊपर और मुझ पर जो आरोप किया जा रहा है वो गलत है. प्रवीण गायकवाड़ जी के साथ जो हुआ है वो अच्छा नहीं है. दीपक काटे पे कार्रवाई पुलिस करेगी. दीपक काटे भारतीय जनता पार्टी का एक कार्यकर्ता है, वो मुझे पुष्पगुच्छ देने के लिए आता है.